सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. देशात एकूण सात टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. दरम्यान अलीकडे चौथ्या टप्प्यासाठी मतदान झाले. सध्या सत्ताधारी आणि विरोधक यांच्याकडून प्रचारसभांचा धडाका सुरू आहे. अलीकडे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर टीका केली होती. त्यावर पवार यांनी दोन वाक्यात उत्तर दिले आहे. पवार म्हणाले की, महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरेंचे स्थान काय हे माहिती नाही. पवार हे माध्यमांशी बोलत होते, त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केले. पवार म्हणाले की, महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरेंचे स्थान काय हे माहिती नाही. हल्ली ते नाशिक या त्यांच्या बालेकिल्ल्यातही दिसत नाहीत. दरम्यान राज यांनी मुंबईमध्ये महायुतीसाठी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभा घेतली होती. या सभेत त्यांनी पवार यांच्यावर अजितदादा पवारांनी केलेल्या बंडावरून टीका केली होती. त्यावर आता पवार यांनी राज यांना त्यांचे स्थान दाखवत उत्तर दिले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.